राणीला नेलं नाही काय की राखोळीला किती वरडायला लागली ते. मला बघून कशी शांत झाले. भूक लागली असेल, पाणी ताण लागले असेल. सगळी गुरं वरडायला लागले ते. किती वाजल्यात? 2 वाजल्यात तरी अजून रेडीला नेली नाही राखोळीला. मी आत्ताच आले गावातून. ताण लागली बहुतेक तिला. पोटाची उपासमार झाली का काय काय माहित. मला बघितल्या बघितल्या ती ओरडायची शांत झाली. राणी काय खाते? कागद खाऊ नको. सर थांब. हे हिला पाणी दावलंय का? पाणी दावलंय का? कसलं तिनं तोंड हे केलंय, सगळा चिखल झाला तिच्याकडे भोवतानी. राणी, राणी पाणी प्यायचं तुला? ताण लागली का? आज त्या राखोळीला न्यायला उशीर झालाय का, तो आला नाही का, का काम काय आहे काय माहित नाही, पण आज तिला उपासमार झाल्याने झाली पोटाची. असं करायला नाही पाहिजे, अगोदर सांगत पण नाही मुलगा. दर राणी पाणी पे. राणी आत्ताच आली मी. ही बघा पिशवी ही सोबतच आहे अजून. जाऊन आली माळशिरसवर. हा होत नाही, मुलं मोठी आहे ती त्यांची.
काल पण नेलं नव्हतं ना ग?
हो हा हा.
आज पण नेलं नाही. ते झालंच की, पण का नेलं नव्हतं? अरे अरे राणी, राणी लय आगाव आहे, पाणी सांडत बसते. जाऊन बघून येते की त्यानं का नेली नाही काय नाही.
फोन कर.
फोन करायचा. राणी तुला गवत पाहिजे बाया लानू? तिला भूक लागली असल. काल पण तिला उपाशी होत. काल पण उपाशी, उपाशी म्हणजे उपाशी नाही.
हा काय खंडीभर टाकलं तर मोठ्या आणून त्याने आड्या पोट्या गच.
होय.
पुन्हा मग ते गवत आता गच भरलंय खाट.
आता ती सगळं टाकून एकदम नाही जमत.
हा नग नग नग.
आता तिला आता बघ टाकायचं थोडस.
हा हा. वीज कटू नका, वरत वरत टाक.
चला आपण राणीला वैरण टाकू थोडीशी.